हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत गवारीच्या शेंगा, ते पण रशाच्या. एकदम झटपट होणारी रेसिपी आहे, तो पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. तर गवारीच्या शेंगा सुरुवातीला घ्यायच्यात, त्याला चांगलं कट करून घ्यायचे, साफ करून घ्यायच्यात, नंतर तव्यावर टाकून थोडंसं भाजून घेणार आहोत. आता फोडणी करूयात. तर फोडणीसाठी तेल घेतले, त्यानंतर मोहरी टाकायची, थोडंसं जिरं पण घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक मोठा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे, तो टाकायचा आहे आणि अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकायची आहे. एक चम्मच ती टाकलेली आहे. आता मसाले छान परतले की त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट, त्यानंतर थोडीशी हळद, थोडंसं चवीपुरतं मीठ आणि शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. शेंगदाणे छान भाजून घेतलेत आणि थोडंसं जाडसर बारीक असं सारण केलं त्याचं आणि ते टाकून घेतले बघा. तर आता व्यवस्थित ते परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. त्यानंतर एक टमाटर टाकून घ्यायचं आहे. टमाटर टाकल्याच्यानंतर ते पण थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. परतलं की थोडंसं पाणी टाकून एकसारखं थोडंसं एक 5 ते 5 मिनटं, 4-5 मिनटं चांगली उकळी काढून घ्या. मस्तपैकी तेल सुटलं की त्यात शेंगा टाकून घ्यायच्या आणि तुम्हाला जसा रसा हवा आहे तसं पाणी टाकून घ्या आणि एक 5 मिनटं परत झाकण ठेवून उकळी काढून घ्या. तर गवारीच्या शेंगा आपल्या रेडी बघा खाण्यासाठी. एकदम छान अशी भाजी झाली. रेसिपी आवडली तर लाईक करा. परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत.